तू वरती काढेल ना मच्छी.
ये भाई कसा लागला उन्हाला? आवाज बघा कसा करतो. हा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, परत एकदा आपण मुंबईच्या स्पॉटला आलो आहोत, ती पण फिशिंग करायला. तर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच ही फिशिंगची व्हिडिओ असणार आहे आणि ती पण एकदम धमाकेदार. तर अशा आपण एका स्पॉटला आलो आहोत, तिथे कोकेरी मासा जाम भेटतो. म्हणजे कोकेरी माशाचा रिपोर्ट आहे ना तिथे जाम मोठ्या प्रमाणात आहे. तर त्याला टार्गेट करण्यासाठी आपण ना सबीकी म्हणून एक प्रकार आहे माशाला खेचण्यासाठी तो, तर ती सबीकी लावून आपण आज फिशिंग करणार आहोत. तर मित्रांनो, आज आपल्याला एकदम म्हणजे 100% आपल्याला रिपोर्ट तर खतरनाक भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ नक्की आवडेल. तर पूर्ण सेटअप तुम्हाला लाईनपासून रॉडपर्यंत आणि ती सबीकीचा सर्व तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये, कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. तर आज आपल्यासोबत रुपया आणि सौरव आणि मी असं टोटल तिघजण आलो आहोत. त्या स्पॉटला एक नंबर कोकेरी माशाचा रिपोर्ट खतरनाक आहे, तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रुपया आता सुरुवात केला नाही आपला सबीकीचा सेटअप लावायला.
बरा आला.
रुपया, आपली रील कुठली आहे
आपली डायवाची 4000 आहे.
सिरीज आणि रॉड?
रॉड आपला टेरी ब्रँड आहे आणि SSCN 802 आहे.
हां, ओके. आपण टार्गेट काय, कोकेरीज ना?
आपण टार्गेट आज करूया कोकेरी, ट्रॅव्हल बोलतात त्याला इंग्लिशमध्ये.
ओके, चौकस
हे आणायला पाहिजे.
झाला, लावलास? दाखव कुठं लावलास? एवढाच लावणार आहेस? Okay, ready. मी पण टाक.
काय राहिलं नाही ना बाहेर?
नाही. तर मित्रांनो, आपला सेटअप रेडी झाला. दाखव रुपये जरा बाबा.
बघा मित्रांनो, 100 रुपये जरा इकडे दाखव. अरे बापरे, तर जाणं तिथे तिथे रॉड दाखवायची. मित्रांनो एका साईडला किती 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 तरी हे आहेत रुपये? 1 2 3 4 5, 5 आहेत रे. 5 आहेत ना? 5 आहेत, 5.
एक पल्ला
ओके, 6 होते ना, ठीक आहे. चल कास्टिंग कर आणि सर्व साईडला पहिलीच कास्ट. अरे कडक गेला. आला होता काय? एक नंबर बोलतो, आला होता एक मासा पुढं. ओके रास, शाबाश. ओ भाई साहब,
बोलतात लक.
<laughs> येऊन जातो काय? लागणार भाई, लागणार. हा शाबाश, कडा. तिसऱ्या कासला. सर्व जरा पुढे, जरा पुढे. तिथे तिथे जा, तिथे जा, फक्त वडायला.
हो ना.
2 लागले, शाबाश. अरे वाशा वा, एक नंबर. 3 लागले. सर्व साईडला आतमध्ये घे.
Side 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 side.
Okay रे, एक नंबर रुपया, खतरनाक. हे बघा मित्रांनो, पहिल्याच तिसऱ्या कासला 3 कोकेरा, खतरनाक.
दुसऱ्या कसला तीन तिन्ही तिन्ही कास फुकट नाही घालवले.
आंबाची एक नंबर. काढून टाक लगेच, अजून भरपूर पकडायचं आहेत.
पिशवी काढ, पिशवी काढ.
कडक कडक दे, खाली खाली दे.
पिशवी कुठं आहे? ओ मेरी डार्लिंग, रुक जा. मी बोलतो ना, भेटणार म्हणजे भेटणार.
कोणाच्या याच्या पिशवीत, याच्यात बॅगेत आहे?
सुटला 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 काय? हे बघा साईज बघा मित्रांनो, मस्त साईज आहे, एक नंबर.
परफेक्ट साईज आहे.
बांगडा पूर्ण, हा, बांगडा साईज.
बांगडा होय होय. ओहो,
आवाज बघा, उकार देतोय की.
पुकारच येतो. आलो रे.
<laughs> आलो रे, अजून आहेत आमच्या बंटर पाठी, <laughs> त्यांना पण घेऊन ये, सोबत घेऊन ये.
आमचे म्हणतात त्यांना पण आज घेऊन ये.
चौका चौका रुपये, चौका चौकस. हा घे घे, हे करायला लागेल.
सोडव रे जरा. सौरभ, सौरभ वर काढली ना ती बाजूला राहा.
हा फक्त जरा पटकन
काय कर माहितीये काय, हात लावशील ना तू, खाली पकडू नको. या बघ त्या लाईनला.
इकडं वरती पकड. हा लक्की माणूस ठरलाय सौरभ. आणि हा कास्टिंग मास्टर गावात.
एक काम करते, त्या तिसरा जो आहे ना तो पुढे कर जरा चिंगू. हा कर जरा पुढे, खूप खूप बाहेर आलाय ते.
ओके
सगळे एकदा बघून घे.
चल लगेच पटकन, फक्त मागं उभा राहत नाही, नाही तसं जातील. मला पण घे.
आपण साईड
हा राहतो राहतो. कडक कडक, एक नंबर. तू वरती काढेल ना? तीन तीन भाई तीन, एक नंबर मच्छी.
घे भाई, पडली. तिथंच घेऊन जा. ए इकडे तर पाणी तिथंच घेऊन जा.
हा तिथं आवाज मग कसला करतोय तू?
पकड, खाली द्यायला जाऊ नको.
कडक दुसरी कास्ट लगेच टटरात. हे बघ सुटला परत आला लगेच.
बापरे,
आतमध्ये कसं पूर्ण खूप मजबूत होतात मित्रांनो आणि खतरनाक, एक नंबर. डायरेक्ट आतमध्ये ओपन कर कैची आणि टाक.
कोणते?
लो वरती खाली जाते काय ती? आज भाई 7 काढला, अजून पाहिजे आहेत. तर आलं की जरा हे होते. अबा रुपया इकडे फिडिंग दिसते बघ, ही बघ, बघ, ही बघ, इकडे मार मार मार, पटकन मार मारा, इकडेच मारा आता. शाबाश शाबाश शाबाश.
अरे दोन गेल्या.
अरे शा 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 शा, अरे आईच्या गावात. ठीक आहे मजबूत, काय नाही विषय नाही, मार जरा तिथंच मार. थांब थांब,
यार दोन होत्या, खूप झालेले.
आवाज बघ काय करतोय तो. सोडशील ना? फक्त हा हुक आहे ना, हा इथं धर मधी.
पुढे तर पुढे हुकच्या.
हा हुकला तर वड वड जो वरती उलटा कर.
हा काढायचं.
हा असा असा इकडं मार. हा घे, चल खाली सोड, रुपये वरती कर.
वरती कर, वरती कर.
बघ <laughs> एक नंबर. घे रुपया, तिथंच मजबूत फिडिंग दिसते या.
हा शाबाश, लागला लागला, एक लागला, एक नंबर, एक लागला. हा बघा मित्रांनो, साईज छोटी आहे जराशी, ठीक आहे. आपल्याला फ्राय माराय काय प्रॉब्लेम नाही, चौकस हे बघ.
शांत हो,
<laughs>
शांत हो, अजून आहेत तुझे दोस्त.
आता मी येतो रुपया. हा माझं एकदा काढ, एक दोन तीनदा काढ. साईड हो, उडी उडी रुपया काय हुआ. हा ते हवेच्या पाहिजे येतील, ते जवळच आहेत, भेटतील. तर मित्रांनो परत आता मी जातो जरा 2-3 कास्ट मारून बघतो कितपत मला लग लागलाय तो. तर रुपयाचा लग जरा थोडा थांबलाय, मगापासून काढताय, तिसा तरी कास्ट केला असेल का अजून लागलाय ना त्याचा. चला मी पण राडा करतो जरा. हौशी कला म्हणतो.
तो बोलतो रुपया तुझ्या हातात मासा येतोय, तूच मार. पण मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे फिडिंग बघा, तुम्ही फक्त लक्ष ठेवा माशांची फिडिंग बघा. ह्या दोन साईडला लागला लागला मला पहिला मासा लागला आहे, तो योग्यरित्या काढतो काय बघूया. एवढा स्पीड नको वाढू ए बाबा, डायरेक्ट नाही वाढायचा.
मोठा चांगला लागलाय, साईज चांगली आहे.
चांगली चांगली साईज लागलाय उम्याला मासा, बघूया आपण पुढे देतोय. हा बघा मित्रांनो, थांब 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 थांब, कूल बेबी कूल, थांब रे. चांगल्या साईजचा मासा लागला उम्याला. आवाज बघा कसा करतो, असा आवाज करतो. आणि त्याची शायनिंग बघा किती उन्हावरती किती होते. चांगला कॅच केलाय, एकदम गिळलाय अजूनपर्यंत.
कडक. आता एक नंबर भाई. ओय, अबक तुटला. धडाक काढल्या शेवटी दोन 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 दोन.
काहीतरी वेगळा मासा.
त्या मेलेले.
साईज मॅटर करतात. आवाज कुकर दिला ना. अब्बा अब्बा केवढा आहे बुधू. हा रुपये दाखव, खतरनाक आहे.
हा परवा मी काढला होता एवढा.
तो आला वाटतं. आवाज कुकर देतो, कुकराचा आवाज दाखव.
साईज बघा,
एक नंबर आहे ना.
हे उम्याने काढला,
आता लग आता माझ्याकडे आलाय वाटतंय.
उम्याकडे लग आलाय.
तर मित्रांनो विषय म्हणजे अर्धा एक तासात आम्ही भरपूर टाइम गरवला. तर रिपोर्ट तुम्हाला दाखवतो खतरनाक असा. तुम्हाला स्टार्टिंगलाच बोलवतो 100% आपण रिपोर्ट काढणारच आहोत कोकिऱ्यांचा. तर तुम्हाला दाखवतो किती भेटलाय तो. तर रुपया दाखवेल तुम्हाला आता. हे बघा. आणि नंतर तांबूचा कसला काढला ना बघा रुपयात. साईज बघा कसली आहे ती. रुपयाचा हातात गेले त्याला. हा बघा एक नंबर साईज आहे हे बघा. आणि कोकेऱ्या बघा किती आहेत त्या. टोटल किती असतील रुपया तरी? अर्ध्या रुपयानंच काढल्या ना त्याच्यातल्या. या बारके बारके तांबोशा काढलेल्या आहेत, ते काय घेऊन जायचे ऑप्शन नाही.
2 3 तांबोशा झाल्या, 4 झाल्या तांबोशा, 4 तांबोशा.
4 तांबोशा आणि बाकी सगळ्या कोकेऱ्या.
कोकेरी 1 2, कोकेरीची साईज बघ.
बस एवढी बांगडे साईज एवढीच आहे सेम.
हा एवढीच आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10
3 4 10 11 12 14 15 16 17
13 14 15 17 18 19, एक कमी पडले यार, 19 झाले.
19 20. परफेक्ट. 19 झाले, 20 झाले ना, 19 झाले. ठीक आहे ना. हे हा एकच मासा भरून टाकतोय सगळा, अजून का पाहिजे?
हो हे ना, जिवंत नेऊया का याला?
<laughs> बघ जिवंत न्यायचा, मारायचा नाही आपल्याला भाई. एक नंबर कामच फिट झालेलं आहे मित्रांनो.
पाण्यात ठेवावं लागेल.
आल्या तसा सगळा आपला प्लॅनिंग एकदम सक्सेसफुल झालेला आहे. मेन म्हणजे ते आहे. आणि पुढं नंतर अजून खदलवायचा वेगळाच आहे, विषयच हार्ड आहे. <laughs> तर मित्रांनो आता वाजले तर खूप वाजले, थोडा वेळ आम्ही गरवत होतो, तर आताच जस्ट लागला होता आपला रुपयाला तांबूसा. त्या हिशोबानं आम्हाला भरपूर चांगला रिपोर्ट भेटला आज. जर थोडासा लवकर आलो असतो तर अजून 30-40 तरी मासे आरामात घेऊन गेला असतो. तर आता मित्रांनो जाता घरी, व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला आता बाय बाय.